प्रथमतः दिवाळीच्या सर्व नागरिकांना मनापासून शुभेच्छा. दिवाळी या सणाला अनन्यसाधारण महत्व आहे. दीप, रांगोळी, फटाके वाजवून नवचैतन्य निर्माण करून अज्ञानाचं ज्ञानावर, अंधारातून प्रकाशाकडे विजय मिळवणारा सण म्हणजे दिवाळी. आणि या दिवाळीचं औचित्य साधून आज या ठिकाणी मी मनापासून शुभेच्छा तर देतोच, परंतु प्रदूषणमुक्त दिवाळी असावी असा संकल्प आपण या दिवाळीला करूया. कारण खऱ्या अर्थानं या भूतलावर प्रदूषण फार मोठे असल्या कारणाने नागरिकांना वेगवेगळ्या आजाराला सामोरं जावं लागतं, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे फटाके वाजवताना प्रामुख्यानं पालकांनी याची जबाबदारी किंवा कटाक्षानं ते पाहायला पाहिजे, कारण ही जबाबदारी आपली आहे. जशाप्रमाणे फटाके वाजवून सण साजरा केला जातो, त्याप्रमाणे प्रदूषण केल्यामुळे या पर्यावरणाला हानी होते, हे तितकंच महत्वाचं आहे. आजच्या या दिवाळीच्या अनुषंगानं कौटुंबिक कलह, त्याचबरोबर संवाद, त्याच मित्रपरिवार, आप्तेष्ट यांच्यामध्ये हितगुज करणारा हा सण आहे. आणि या सणाला या ठिकाणी आपण सगळ्यांनी गुण्यागोविंदानं, परराज्यातून, परजिल्ह्यातून आलेली मंडळी या ठिकाणी साजरे करतोय. आणि ही दिवाळी आपल्या सर्वांना सुख, समृद्धी, आरोग्यमय, भरभराटीची जावो, हीच मनापासून शुभेच्छा.